नमस्कार, श्री स्वामी समर्थ. उद्या चौथा श्रावणी सोमवार आणि या सोमवारी आपल्याला काही प्रभावी उपाय करायचे आहेत. यामुळे आपल्या जीवनामध्ये सुख आणि समृद्धी नक्की येईल. तर हे उपाय कोणते आहेत ते आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. भगवान शिवाची पूजा करत असताना हे खास उपाय करा. श्रावण सोमवारी विशेष उपाय करण्याचा नियम आहे. हे उपाय केल्याने साधकाच्या सर्व इच्छा पूर्ण होतात, त्याचप्रमाणे व्यवसायात प्रगती होते आणि यश मिळते. जर तुम्हाला देवाचे देव महादेव यांनाही प्रसन्न करायचे असेल तर श्रावण महिन्याच्या चौथ्या सोमवारी पूजेदरम्यान हे उपाय करायचे आहेत. श्रावण सोमवारसाठी उपाय कोणते आहेत ते पाहूया. जर तुम्हाला देवांच्या देवता महादेवाला प्रसन्न करायचे असेल तर श्रावण महिन्याच्या चौथ्या सोमवारी भगवान शिवांना गंगाजलाचा अभिषेक करावा, तसेच शिवतांडव स्तोत्राचा पाठ करावा. त्यानंतर बाबांना तुम्ही तुमची इच्छा सांगा. हा उपाय केल्याने साधूची प्रत्येक इच्छा पूर्ण होते. त्याचप्रमाणे अविवाहित व्यक्तीला लवकर लग्न व्हावे आणि त्याला आवडीचा जीवनसाथी मिळावा म्हणून श्रावण महिन्याच्या चौथ्या सोमवारी स्नान आणि ध्यान केल्यानंतर त्याने भगवान शिव यांना कच्च्या गाईच्या दुधाने अभिषेक करावा. हा उपाय केल्याने भगवान शिव लवकर प्रसन्न होतात. वैवाहिक जीवनात सुख आणि शांतीसाठी श्रावण महिन्याच्या चौथ्या सोमवारी शिवलिंगावरती तूप अर्पण करावे. भगवान शिव यांना तुपाने अभिषेक करावा. त्यानंतर शुद्ध पाण्याने किंवा गंगाजलाने भगवान शिव यांना अभिषेक करावा. जर तुम्हाला तुमची आर्थिक स्थिती मजबूत करायची असेल तर श्रावण महिन्याच्या चौथ्या सोमवारी पारद शिवलिंग घरी आणा. त्यानंतर पारद शिवलिंगाची भक्तिभावाने पूजा करा. हा उपाय केल्याने वास्तुदोषाशी संबंधित सर्व समस्या दूर होतील. शनिदेवाचा आशीर्वाद मिळवण्यासाठी श्रावण महिन्याच्या चौथ्या सोमवारी स्नान आणि ध्यान केल्यानंतर काळ्या तिळात मिसळलेल्या गंगाजलाने भगवान शिव यांना अभिषेक करा. हा उपाय केल्याने राहू आणि केतूमुळे येणारे अडथळे देखील दूर होतात. श्रावण महिन्याच्या चौथ्या सोमवारी विधिवतपणे भगवान महादेवाची पूजा करा आणि पूजेनंतर तुमच्या पूर्ण शक्तीने आणि भक्तीने गरिबांना अन्न, पाणी, पैसे आणि कपडे दान करा. असे केल्याने अन्न आणि पैशाची कमतरता दूर होते. तर अशा प्रकारे श्रावण महिन्याच्या चौथ्या सोमवारी आपल्याला अत्यंत साधे परंतु प्रभावी उपाय करायचे आहेत. यामुळे भोलेनाथांची आपल्यावरती कृपा राहील आणि आपल्या इच्छा मनोकामना लवकरात लवकर पूर्ण होतील. तर हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.